नमस्कार मंडळी, आज आपण पापलेट फ्राय आणि बांगड्याचं तिकलं बनवणार आहोत, ज्याला फिश करी असंही म्हणतात. तर त्यासाठी मी मासे स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर बांगड्याला अशा खाचा देऊन घ्यायच्या, जेणेकरून त्याच्यामध्ये मसाला छान मुरला जातो आणि छान भाजलं जातं पापलेट. तर सर्व माशांना मी इथे मीठ लावून घेते. दोन्ही साईडून व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आणि चोळून घ्यायचं व्यवस्थित मिठाला. आणि मग त्याला आपल्याला आगूळ पाणी लावायचं आहे. जे आमसूल असतात ते भिजत ठेवले होते, तर त्याचं पाणी आपल्याला इथे लावायचं आहे. आमसूल नसतील तर तुम्ही लिंबाचा रसही लावू शकता. आणि ही आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे, ती माशाला दोन्ही साईडून व्यवस्थित लावून घ्यायची. आणि मग आपल्याला याला हळद आणि मासळी मसाला एक चमचाभर घालून व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचं आहे. जे आमसुलीचं पाणी आहे त्याच्यामध्ये मिरची पूड आणि हळद याची पेस्ट करायची आणि सर्व माशांना व्यवस्थित कोट करून घ्यायचं आणि मॅरिनेट होण्यासाठी एक अर्धा तास बाजूला ठेवून देऊया आपण. तोपर्यंत आपण तिकल्याची तयारी करूया. तर त्यासाठी ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे मी इथे. तर तिकल्यासाठी स्पेशली ओलं खोबरंच वापरलं जातं. तर ओल्या खोबऱ्याचा चव, एक कांदा बारीक कट करून आणि 4 मोठ्या लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि हे तिरफळ आहे, माशाच्या आमटीमध्ये याला वापरलं जातं, खूप छान चव येते, पण सांभाळून वापरायचं, खूप जास्त पण त्याची चव छान लागत नाही आमटीमध्ये. आणि सोबतच 2 मोठे चमचे धने आणि 2 चमचे मी मासळी मसाला घातलेला आहे. आता हे सर्व वाटण लागल तसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित बारीक अशी पेस्टमध्ये वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट करायची. हे जे वाटण आहे तेच खूप महत्त्वाचं आहे या आमटीमध्ये. यानेच आमटीचा जो टेस्ट आहे, आमटीचा कलर वगैरे खूप छान येतो. ते बघा, एकदम फाईन व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे मी. आणि आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी एक चमचाभर तेल मी एका मोठ्या आकाराच्या कढईमध्ये घातलेलं आहे. याला फार तेलची गरज लागत नाही. आणि फक्त कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे, पण बारीक चिरलेला कांदा खूप जास्त वापरायची गरज नाही. अगदी जरासा कांदा घातला तरी ही आमटी छान होते. सोबतच जी आपण पेस्ट करून घेतली होती, एक अर्धा चमचाच घातलेली आहे. तिचा कच्चेपणा मोडल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. तर व्यवस्थित फोडणी परतून झाल्यानंतर जे बांगड्याचे पीस आहेत, एका बांगड्याचीच मी इथे आमटी बनवते, तर त्याचे 3 पीस झाले होते, ते मी फोडणीमध्ये घातलेले आहेत. ते एक 4-5 मिनटं व्यवस्थित परतून परतून तेलातच भाजायचे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा आहे, उग्रपणा, तो निघून जातो. व्यवस्थित फोडणीत माशाचे पीस भाजल्यानंतर आपल्याला वाटण ॲड करायचं आहे. बाकी याच्यामध्ये काहीच ॲड करायची गरज नाही.
व्यवस्थित फोडणीमध्ये वाटण मिक्स करायचं आणि आपल्याला आमटी जशी जाड पातळ जेवढी तुम्हाला हवी आहे त्यानुसार त्याच्यामध्ये पाणी आपण ॲड करायचं आहे. मला खूप जाड वाटत होती म्हणून मी एक अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. लास्टला चवीनुसार मीठ आणि जी आमसूल असतात ती घालायची आहेत. आमटीला पण आंबटपणा असला तरच ती छान लागते. इथे मात्र लिंबाचा रस वापरायचा नाही, इथे सोलच वापरावी लागतात. तर सोलं घालून झाल्यानंतर 1-2 मिनिट छान उकळी आणू द्यायची आमटीला आणि ते झटपट बनणारं एकदम टेस्टी असं मालवणी स्टाईल माशाचं तिकलं आपलं बनून तयार झालेलं आहे. बघा किती छान दिसतंय. तर आता आपण मासे फ्राय करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि रवा असतो तो मिक्स केलेला आहे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ घातलं आहे. ट्रेडिशनली तांदूळ भाजून त्याची बरड काढली जाते, पण मी ते जाड रवा आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्या पिठामध्ये सुद्धा चवीसाठी मीठ आणि थोडंसं तिखट घालायचं आणि आता जो मासा आहे तो व्यवस्थित त्या पिठामध्ये कोट करून घ्यायचा. पूर्ण माशाला व्यवस्थित असं त्याचं आवरण लागलं पाहिजे. हे बघा, वरून स्प्रिंकल करून हलकंसं असं दाबायचं आणि त्याला पूर्ण कोट करून घ्यायचं. आणि तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला मासा पॅनमध्ये घालायचं आहे आणि हळूवार परतून घ्यायचं. चिमट्याच्या साहाय्याने किंवा कोणत्याही चमच्याच्या साहाय्याने तुम्ही परतू शकता. एकदम हळूवार, नाही तर वरचं कोटिंग निघू शकतं. व्यवस्थित 2 ते 3 वेळा परतून बारीक गॅसवरती याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर आतून मासा कच्चा राहतो. अशाच प्रकारे मी बाकीचे मासेही भाजून घेतलेले आहेत. तर चला आता प्लेटिंग करूया. तर एक पापलेटनी एक बांगडा असा मी सर्व केलेला आहे. सोबतच जे आपण तिकलं केलं होतं ते मस्तपैकी ते सर्व केलेलं आहे. कांदा आणि लिंबू सर्व केलेला आहे आणि सोबतच गरमागरम अशी तांदळाची भाकरी, भाजलेला मासा आणि माशाच्या आमटीसोबत तांदळाच्या भाकरीचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान लागतं. मस्त अशी लुसलुशीत गरम पाण्यामध्ये मळलेल्या पिठाची तांदळाची भाकरी आहे आणि एकदम वाफाळतेला असा भात. हे खरंच छान कॉम्बिनेशन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि कसं झालं मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा माझ्या मोटिवेशनसाठी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.